काय करून आला त्या अंबानीचा मुडदा बसवायला हा शिवाय देऊन आला अंबानीला अंबाजीला कोण वाट अंबाजी फोनवर बघू तुझा काय जा वेळ रे अंबाजी हाती हाडून दे असताना बसून बघा ऐक ना एक वाईट घटना झाली अगं काय कोल्हापूर मध्ये ना, ना। एक हत्तीन होती हत्तीन त्याच काय करायचं तो हत्ती त्यांनी ते वर्ष सांभाळला घेऊन घेऊन गेला गेला अंबानी अंबानी तो हत्ती तेत्तीस वर्ष सांभाळला अगं त्याला जीव लावला त्याला खायला घातलं त्याची निगा राखली देखरेख केली अख्या गावानी आणि ते वर्ष सांभाळायला जीव लावलेला हत्ती तो अंबानी घेऊन गेला त्याच्या जंगलात घेऊन गेला हा ना लोक रडायला लागली सगळी कोल्हापूर वय सगळी लोक रडायला लागली हत्ती न्याला म्हणून का म्हण एवढ्या हा कोल्हापुरात लोक रडायला हा ना काय ग बाया काय बी करते माणूस आता का नाही रडते काय करते हत्ती न्या देव भाई तू रुपये रडायला लागली का नाही तेहतीस वर्ष सांभाळलेला हत्ती त्यांनी घेऊन गेले म्हणल्यावर काय त्याचा त्याच्या त्या आंबाजीच्या पायशे आता काय दर करायचंय का, का दर लावलाय फोन त्याला ए आंबाजी हत्ती अजून दे परत नाही ते बघ काठी कोल्हापुरात आणून दे नाही तर ल उघड होईल बघ लोकर हत्तीसाठी करू नको दे लोकर तीस तीस दहा दहा त्या सुजल्यात पुढची देतो दोन तीन साडी दोन दिवस त्यांनी काय आता आठ दिवस निघती मी एखादा दिवस नसलो घरी तर तुला किती त्रास होतो त्याला करायला नको अंबाजी हत्ती आलाच पाहिजे दोन दिवसांनी का व्हायला आलाच पाहिजे माणसं येऊन तुला मारून टाकते तुझा काय दहा दहा वेळे हत्ती गेला तर आणून दे इथं सगळी माणसं रडतात किती हि तर